जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या उमेदवारांना सध्या बघा बी एड करायचं होतं, बरोबर, त्यानंतर एम एड करायचं होतं, त्यानंतर सध्या एम पी एड करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला माहिती आहे की सध्या या ठिकाणी दोन हजार पंचवीस जी काही सी ई टी परीक्षा आहे, बरोबर, सी ई टी परीक्षा, तर ती सी ई टी परीक्षा सध्या बघा यायला पडते. त्या अनुषंगाने अप्लिकेशन जे आहे तर ते अप्लिकेशन भरण्यासंदर्भात सुरुवात झाली होती, पण मध्यंतरी जी काही कालमर्यादा होती म्हणजे जी मुदत होती तर ते सध्या बघा संपली होती. परंतु आजच्या दिवसाला सध्या बघा या ठिकाणी जे काही एक्सटेन्शन असेल, मुदतवाढ असेल, तर ती सध्या पहिली मुदतवाढ इथं मिळालेली आहे, जेणेकरून तुम्हाला बी एड जर करायचं असेल, एम एड करायचं असेल किंवा एम पी एड करायचं असेल तर त्यासाठी सी ई टी परीक्षा संदर्भात जे काही अप्लिकेशन असेल तर त्या अप्लिकेशनला मुदतवाढ इथं देण्यात आली, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवार आहे तर ते बी एडला सध्या बघा ॲडमिशन या ठिकाणी घेऊ शकतात. त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा नोटिफिकेशन इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर हे जे नोटिफिकेशन चोवीस जानेवारीचं इश्यू करण्यात आलं आहे, बरोबर, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जे काही state common entrance state cell आहे महाराष्ट्र राज्य मुंबईच्या वतीने, तर हे नोटिफिकेशन सध्या इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे एक्सटेन्शन आहे तर ते एक्सटेन्शन म्हणजे अप्लिकेशन फॉर्म जो आहे तर तो भरण्यासंदर्भात सी ई टी दोन हजार पंचवीसचं हे सध्या बघा इथं मुदतवाढ संदर्भात जे पत्र आहे तर ते पत्र सध्या देण्यात आलं आहे. तर ह्याच्यात बघा जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं सांगितल्याप्रमाणे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन अप्लिकेशन फॉर्म जो आहे तर तो तुम्हाला ह्या ठिकाणी name of C E T, तर जर तुम्हाला महा एल एल बी तीन वर्षासंदर्भात करायचं असेल तर त्यासाठी फॉर्म जो होता आपल्याला माहिती आहे की सत्तावीस तारखेला सध्या इथे सुरुवात झाली होती, सत्तावीस बारा, तर त्यांचा त्यांना देखील सध्या बघा इथं अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आली. त्यानंतर हे जे तीन ते चार नंबरपर्यंत जे पॉईंट आहे तर हे संपूर्ण शिक्षकांसंदर्भात आहे, बरोबर, म्हणजे जे शिक्षक पदासंदर्भात नियुक्ती ज्यांना पाहिजे त्यासाठी हे जे महत्त्वाचे जे काही सध्या व्यावसायिक कोर्स आहे तर ते करणे ह्या ठिकाणी बघा गरजेचं आहे. त्यानुसार इथं समजा एम ए ह्या ठिकाणी बघा महा एम एड संदर्भात जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी देखील मुदतवाढ इथं मिळालेली आहे सव्वीस एक दोन हजार पंचवीस ते दहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही बघा सी ई टीचा जो काही अप्लिकेशन आहे फॉर्म असेल तर तो तुम्ही भरू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं महा एम पी एड जर करायचं असेल तर त्यासाठी देखील मुदतवाढ देण्यात आली सव्वीस एक दोन हजार पंचवीस ते दहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत, बरोबर, म्हणजे इथं अप्लिकेशन जे आहे तर ते पंचवीस बारा दोन हजार चोवीसला सध्या बघा सुरुवात झाली होती. त्यानंतर इथं सर्वात महत्त्वाचं तुम्हाला जर महा B Ed C E T दोन हजार पंचवीस म्हणजे जे बी एडचा कोर्स आहे तो जर करायचा असेल तर त्यासाठी देखील इथं बघा एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी B Ed C E T संदर्भात जे आहे तर अप्लिकेशन अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीसला सुरुवात झाली होती आणि आता इथं पहिली जी मुदत आहे तर ती मुदत आता देण्यात आलेली आहे, म्हणजे एकोणतीस तारखेपासून या ठिकाणी तेरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अप्लिकेशन इथं करू शकता. तर लवकरात लवकर अप्लिकेशन सध्या बघा करा, जेणेकरून बी एडची जी संदर्भात जो कोर्स आहे तर तो तुम्हाला बघा लवकरात लवकर त्या ठिकाणी सी ई टी झाल्यानंतर तर राऊंडमध्ये तुमचा नंबर त्या ठिकाणी लागू शकतो. तर त्या अनुषंगाने इथं जे काही संपूर्ण डिटेल्स जी आहे तर ती डिटेल्स देण्यात आली आहे. तर जी काय वेबसाईट असेल ऑफिशियल तर ती सी ई टी वेबसाईटवर जाऊन अप्लिकेशन तुम्ही करू शकतात. या ठिकाणी जी वेबसाईट आहे तर ही ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. ह्या जे वेबसाईट आहे तर ह्याच्यावरती तुम्ही लॉग इन करू शकतात, बरोबर. म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म अप्लिकेशन असेल तर तो तुम्ही भरू शकता. तर सध्या तरी हे बी एड संदर्भात, एम एड संदर्भात आणि एम पी एड संदर्भात, सी ई टी परीक्षेसंदर्भात जे काही एक्सटेन्शन आहे तर ते सध्या बघा इथं मुदतवाढ मिळालेली आहे. त्यानुसार जे उमेदवार इच्छुक असेल बी एड करण्यासाठी तर ते लवकरात लवकर अर्ज या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. टेलिग्राम चॅनल जे आहे ग्रुप तो देखील जॉईन करा. तर हे महत्त्वाची सध्या अपडेट होती. लास्ट जी आहे तर ती तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सध्या बघा अप्लिकेशन सुरू असणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही जे काही अप्लिकेशन असेल बी एड संदर्भात जे बी एड करू इच्छिता तर ते तुम्ही करून घ्या. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.